सो <laughs> मी असं एकदम काय म्हणतात, मराठी सिरियल मध्ये असतं, सो म्हणत असतं, सो म्हणत असतं, सो.
माझं हे चांगलं वाटतंय का?
<laughs> म्हणजे हा कुठला लुक केलाय तू? Are you लॉडी अँड हॉर्डी? <laughs> काय म्हणतात त्याला?
हे काय लॉर्डी आणि हॉर्डी? थांब एक सेकंड, मला असं मधनं भांग, अरे खूप साऱ्या मुली मधनं, अरे खूप साऱ्या मुली असं मधनं भांग मारतात तर छान वाटतं.
अरे नको यार, नको. अच्छी, मला आता 2 मिनिटं वाटलं तुला शाळेची बॅग घालावी डायरेक्ट, खरं सांगतोय.
काही बोलतोस.
हो. सो ओ my, हा आता बघा कशी आहे सुंदर, बापरे सुंदर पोरगी मला भेटले. कुठे तुझं गाल? हा नाईस.
शेमूड पण पुसर.
नकोय.
ओके. अरे आपल्याला एका जागी कॅमेरा सेटल करायचा, कारण आपल्याला असं असं दाखवायचंय.
अरे पण थांब ना जरा. अगं बोल कंगना टन.
बोले चुडिया बोले कंगना.
बच्चे आपण फालतू, इतके फालतू झालोय ना आम्ही, सॉरी यार.
डिस्ट्रॅक्ट होतोय
पण आता कॅमेरा समोर आलो ना, इतकं काय काय करावं वाटतं, काय काय नाही करावं असं होतं.
जरा. फॅन वाढवते, मला गरम होतोय.
ये लवकर, चल लवकर लवकर. सो आता असा सीन झालेला आहे, खूप लोकांनी आम्हाला विचारलं की तुम्ही टॅटूचा काय सीन केला, म्हणजे तुमच्या टॅटूच्या मागची काय स्टोरी आहे.
तू चुकतोयस, लोकांना मेन कंटेंट नाही देतेस. चल, so
बच्चे नको घे.
welcome back to our vlog. कसे आहात तुम्ही मित्रांनो? आणि without any further delay,
Without any further delay आम्ही सांगणार आहोत.
let's get into it then. कसं आहे, मी त्याला हे स्टेटमेंट बोलू देत नाही तर तो माझ्या भडकतो, तू मला हे बोलू देत नाही. पण जेव्हा मी त्याच्याकडे ते डायरेक्ट करते, हां, so without any further delay,
बरं ठीक आहे, चल आता परत let's get into it then.
so this video is divided into two भाग.
Two parts. हां,
पहिला भाग आहे की आम्हाला खूप जणांनी विचारलं की तुमच्या टॅटूच्या स्टोऱ्या सांगा, हे सांगा, ते सांगा.
अरे अरे माझा माझा माझा
हां, सो आम्ही आमच्या टॅटूजचे स्टोरीज सांगणार आहे, because of course ते रिलेटेड आहे थोडंफार.
आणि आम्ही तुम्हाला हे पण सांगू आम्ही कुठनं कुठनं काढलं, म्हणजे तुम्ही तिकडनं जाऊन काढू शकता.
आणि त्यानंतर the most most awaited, चैतन्यवरती केला प्रँक. सो त्याचं मी स्टोरी नंतर देते.
तू गेला तर हो का, ठीक आहे,
ओके ओके, सो आपण आता ह्याला सेटल करू जरा.
कूल. Let's.
आमचा ॲज ऑलवेज आमचा प्रिय कॉर्नर, जिथनं लाइटिंग वगैरे छान येते.
अगं थांब थांब,
झालं का तुझं ढेरी वगैरे लपून?
अगं बच्चे हे सगळं मी नाही टाकून देणार.
खूप जणांनी विचारलं की तुमच्या टॅटूजची स्टोरी सांगा की काय सीन आहे तुमच्या टॅटूजचा.
येस येस येस.
सो
अच्छा आत्ता एका सेंटेन्समध्ये ना वर्ड्स तू जेवढे नाही बोलले ना तितक्या त्या वेळेला तू सो बोललेस. सो सो सो
मला हा अँगल आवडतो, मी हाच घेणार आहे.
सो विकतेस का
आपण स्टार्ट करूया चैतन्याच्या टॅटू सोबत.
का नाही? माझा नाही, सर्वात पहिला टॅटू तू काढला होता ना, मग तू let's go.
माझे खूप सारे टॅटूज आहेत ना, माझे तर खूप जुने टॅटूज आहेत.
हां मग चालेल, let's go and it then.
so एक जो आहे हा माझा, मी तर फोटो टाकेल, वेव. सो माझं असं होतं की त्यावेळेस ना मी खूप फिरायला वगैरे जायची कॉलेजमध्ये असताना वगैरे.
So sorry, okay.
तर मी डिसाईड केलं होतं की जसं जसं मी ट्रॅव्हल करेल त्याच्या असोसिएट एक गोष्ट मला करायची. मी कधी बीचवर गेलेली नव्हते आणि मी पहिल्यांदा गेले. आणि आत्ताही मला जेव्हा एन्झायटी होते किंवा माझ्या हार्टबीट असं काही होतं ना, तर मग मला वेव्सचा जो व्हाईट नॉईज म्हणून येतं युट्यूबवर, जेव्हा तुम्ही वेव्सचा आवाज ऐकता ना, तेव्हा तुमचं मन शांत होतं.
धडधड. हां हां.
सो मला ते खूप क्लोजली रेझोनेट झालं आणि हे खूप जुनं आहे, लाईक 2017-18चं आहे.
ओ. पण एक फनी स्टोरी सांगतो, फनी फनी स्टोरी सांगतो. आत्तापर्यंत जितक्याही लोकांना तो टॅटू दाखवलाय ना, ते
कोणालाच कळलं. मी सांगते का, जर मला भेटला ना, जेव्हा मी बनवल्याचा फोटो आहे माझ्याकडे, तेव्हा फुल फिनिशिंग होती, असे थेंब वगैरे उडतात. आता तो त्याने ना जाड पेन, ते काय म्हणतात, निडल वापरली म्हणून ते आता मर्ज होते.
ते
आणि आम्हाला कसं कळलं हे जाड निडलचं, जेव्हा मी हा टॅटू करायला गेले ना, तेव्हा त्या माणसाने म्हटलं की तुझ्या या टॅटूला त्याने जाड निडल यूज केली आहे.
जाड निडल वापरले. हा,
तो जरा प्रोफेशनल होता नेक्स्ट वाला. ओके, तुला काय कमेंट करायची बोला त्याच्यावर.
नेक्स्ट प्रोफेशनल. सर नाही, मला काय नाही कमेंट करायची. छान आहे तुझी वेव, पण आता ती वेव जरा हे झाली.
मी त्याला आता काहीतरी कव्हर अप करणार आहे. मी शोधतीये काहीतरी एक डिझाईन ज्याने मी ते कव्हर अप करू शकते.
हा का? आपण मँगलोरमधनंच करून जाऊ बच्ची.
हो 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 हो.
मँगलोरचं चांगलं होतं टॅचूवाला आपला.
हा पण मी पुण्यातूनच केलाय.
अझीम शाह शहनशाह. बच्ची काय ग आहे बच्ची तुला?
आहे मला थोडंसं आहे. सो हे ना ॲक्च्युली हा जो सिम्बॉल आहे, हा जो सिम्बॉल आहे, ह्याच्यावरती पण एक गोष्ट होती, खालती पण एक गोष्ट होती. हे असे संस्कृत सिम्बॉल्स असतात असं म्हणतात आणि स्पिरिच्युअलिटीला रिलेटेड होता हा. खूप मोठा होता ना तो स्पिरिच्युअलिटी, की you are into spirituality. तर आपण एवढे महान नाही की आपण स्पिरिच्युअलिटी आपल्याला पूर्णपणे कळते किंवा आपण त्या झेन मोडमध्ये आहोत.
ओ झेन.
पण त्यातला हा जो भाग होता हा डिफाईन करतो ब्रीद. आता ब्रीद काय, मी खूप पुस्तक म्हणजे वाचायचे मला छंद आहे.
छंद आहे.
जेवढ्या पण सेल्फ हेल्प बुक्स मी वाचल्या त्याच्यामध्ये एक पॉइंटरवरती ते सगळे खूप एम्फसाईज करतात की जेव्हा पण एन्झायटी होते किंवा राग येतो किंवा रडायला येतं किंवा ओव्हरवेल्मिंग वाटतं, all you have to do is की तुम्हाला तुमच्या ब्रेथवरती कंट्रोल करायचं, लाईक असं.
येस. हां,
आणि मग मी टॅटू ह्याच्यासाठी केला because that also help me आणि मला आवडतं हे. असं हे अशा गोष्टी आहेत ज्या आपल्यासोबत आपण मेल्यावरती पण येणार, कधी आपल्या बॉडीसोबत आहेत, असं दागिनं नाही आहे.
हेल्प टू मी म्हणजे काय काय कुठल्या वेळेला? ओ
सो ब्रेथ म्हणजे मला जेव्हापासून ती ट्रिक कळली, मला असं वाटतं की माझा स्वतःवर खूप कंट्रोल यायला लागला, माझा राग मी कंट्रोल करायला लागली आहे आणि तुझ्यावरती मी करू शकते. बाहेर जेव्हा मला असं ओव्हरवेल्मिंग वाटायचं किंवा मी रडायला वगैरे मला यायचं, so I started that implementing it, that exercise की असं.
हां, रामदेव बाबा पण हेच शिकवतात बच्चे.
सो मी जय शेट्टीला पण त्यावेळेस खूप फॉलो करायचं, त्याचंही मी पुस्तक वाचलं, त्याच्यामध्ये त्यांनी, आणि मला हे खूप कूल पण वाटलं, एकदम कूल वाटतो नाही का हा टॅटू.
हां.
मला खूप जणांनी कॉम्प्लिमेंट केलंय. So that is the story behind this. आणि the final, माझा final tattoo, the star of the show, हे मी याचा फोटो टाकेल अगेन.
ओ हां.
सो टिळा
आता आठवत पण नाही कधी काढ.
नव्हता झाला, नव्हता झाला, पण नव्हता झाला.
नव्हता झाला. हा, नव्हता झाला, करेक्ट.
आणि मी ना खूप इम्पल्सिव्ह आहे. मला काय आवडलं ना, मी वेळ नाही घालवत, पटकन करायचं. चैतन्य टोटली ऑपोजिट आहे, तो 2-3 महिने लावणार.
ये.
सो मला ना हा टॅटू खूप आवडला, ज्याच्यामध्ये माझं थंबप्रिंट आणि चैतन्याचं थंबप्रिंट मिक्स आहे. आणि
बच्ची, तू माझं थंब जर का काय झालं तर बच्ची तू हिथलं काढून मग तुला माहिती आहे कुठं लावायचं तुला.
एवढी वेळ नाही येणार माझ्यावर कधी, तुलाच लागेल माझा थंबप्रिंट, कळलं का?
<laughs>
<laughs> सो त्याच्यामुळे मी हा काढला होता आणि मला चैतन्यासाठी काहीतरी स्पेशली करायचं होतं, त्याच्यामुळे मी हा आमच्या एकामेकांचा असं थंबप्रिंट घेतले आणि मी ते केलं आहे.
पण हां.
हा माझावाला थंबप्रिंट आहे आणि हा चैतन्याचा थंबप्रिंट आहे.
पण बच्ची, त्यांनी हा, थांब जरा, आता हे दाखव.
नाही नाही, तिथं फोटो असणार आहे. हा बोल.
पण तेच, हा टॅटू बघ ना केवढा डिटेल्ड अजून सुद्धा.
सो because त्याने,
त्यांनी, थांब जरा, थांबा, let me also to speak, man. So त्यांनी पण जेव्हा टॅटू काढला ना, तो बोलला की हे एवढे छोटे लाईन्स आहेत ना, तर ह्याला नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. पण तो बोलला की मी इतकं ट्राय करेल की ते नाही होणार आणि ॲक्च्युली नाही झालं. तो अजूनही फार क्लिअर आहे.
because जेव्हा मी म्हातारी होईल तेव्हा माझी स्किन ढिल्ली पडणार आणि मग ते मिक्स होणार ना.
करेक्ट करेक्ट आपली लूज पडते, हा.
बट नेव्हरदलेस मला आवडला हे कन्सेप्ट की चैतन्याचे thumbprint are on my body असं नाही का, इम्प्रिंट ऑन my body असं. सो it has a
इथं लावायला, इथं का नाही काढलं पाहिजे मग इथं? सॉरी.
आणि त्याच्यानंतर चैतन्य म्हणलं की अरे मला पण आयडिया हवी, मला पण तुझ्यासाठी टॅटू काढायचं. पण जसं मी म्हणलं, मी इम्पल्सिव्ह आहे, मी डिसिजन घेतला पटकन करते. चैतन्य 2 वर्ष झालं अजून विचारच करतोय माझ्यासाठी काय टॅटू काढायचा आहे.
पोरांनो पोरांनो, एक एक मी सांगतो. आता मी त्याला काय म्हटलं होतं, मला वैष्णवीला सरप्राईज द्यायचं होतं की मी रिंग फिंगर असतं ना आपलं, जिथं आपण रिंग घालतो, आत्ता नाही घातले पण सांगतो, जिथं रिंग घालतो तिथं मी वैष्णवीचा अशी रिंग काढणार होतो नाव लिहून. पण त्यांनी मला काय बोललं माहिती आहे का, ते नाही चांगलं दिसणार आणि प्लस ते हे होऊन जाणार.
फिंगर्सवरती टॅटू निघून जातात, फेंट होऊन जातात.
नसतात काढायचे.
But that doesn't mean की तुझा जाऊ दे, मला बोलायचं नाही, काय होईल.
Correct correct
कारण जर मी बोलले आणि ह्याने टॅटू काढला तर त्या टॅटूला झिरो व्हॅल्यू राहणार.
अरे करेक्ट करेक्ट, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे.
कुठलीही मुलगी ह्याच्यासोबत अग्री करेल. जेव्हा कुठली मुलगी कुठल्या मुलाला काय म्हणते करायला, तेव्हा जाऊन तो मुलगा ते करतो ना, त्या गोष्टीला शून्य व्हॅल्यू राहते.
Okay okay, noted noted,
त्याच्यामुळे मी काहीच बोलणार नाही. ठीक आहे, तुला जेव्हा करायचंय कर. आता सांग तुझं टॅटू, घाणेरडं टॅटू तुझं.
yes, thank you. आता <laughs> माझ्या अंगावर एकच टॅटू आहे.
इगॉल,
मला टॅटू काढायला आवडत नाही.
तो पण एवढा मोठा आहे. पण
<laughs> तो मला टॅटू काढायला आवडत नाही. आणि इथं तुम्ही बघाल, हा आहे, आधीच्या टॅटूचा फोटो टाकू.
तुझा ह्याच्या आधीच्या टॅटूचा फोटो आहे,
इथं आहे ना माझं नाव होतं. ओके, I think 10th, हां, 10thमध्ये वगैरे मी माझं नाव काढलं होतं आणि ते इतकं घाण होतं, मला माहीत नाही त्यावेळेस काहीतरी हाईप क्रिएट झाली वगैरे होती वगैरे काहीतरी.
थोडस दिसतंय. हो, फक्त चैतन्याचं नाव होतं त्याच्यात.
हां, तर हाईप क्रिएट झाली काहीतरी असं झालं. हे माझे फ्रेंड्स पण काढत होते, सो मी पण काढलं आणि ते एवढं जाडं बद्ध होत गेलं ना बाय टाईम.
स्वतःचं नाव लिहिलंय चैतन्य.
हा ना, मला लोक म्हणायला लागले की नाही का, तू का लिहिलं स्वतःचं नाव? मग मी त्यांना म्हणायचं कुठं हरवलं बिरवलं तर नाही का लोकांना.
माझ्या आजीच्या पण हातावर गोंदलंय तिच्या आजोबांनी.
हा का?
तिच्या नाही, माझ्या आजोबांनी.
Cool. So that was the reason behind my name. आणि त्याच्यानंतर मग ते खूपच घाण वाटायला लागलं. सो मी त्या बादशाला बोललं, जो पर्पल मॉंकवाला आहे, पर्पल मॉंक स्टुडिओ, त्यांनी सांगितलं की भाई हे मस्त कव्हरअप आहे बघ.
आणि हे त्याला इतकं आडवं तिडवं करायला लागलं, सांगते का, कारण त्याचं जे नाव होतं Chaitanya, ते असं होतं.
हां, असं असं झालं होतं. हां.
सो त्यांनी बरोबर प्लेसमेंट केली की इथं त्याचं हे येईल आणि इथपर्यंत असं पंख येतील आणि मग त्याला इथं ते करावं लागलं.
सुंदर काढलं पण अजून पण बघ ना बच्ची, इतका वर्ष झाला टॅटू काढून.
त्याच्यामुळे ते असं वेडं वाकडं दिसतं. पण जिम मध्ये गेल्यावरती खूप जण ह्याला विचारतात की वाव यार, कहाँ से निकाला या इस टॅटू को क्या बोलते असं.
हां, तो त्या टॅटूचे कलर बघ ना बच्ची, अजून विंग्सला कलर आहे, पायाला कलर आहे.
त्याने सांगितलं आपल्याला की तुम्ही टचअप करा,
आणि तो बोलला होता की 6 महिन्यांनी टचअपला या म्हणून, पण नाही गेलो.
पण हा नाही गेला कारण ह्याचा डोळा निळा आहे, डोळा निळा आहे.
पण तरी पण मग तेच तर म्हणतोय, पण तरी सुद्धा अजून सुद्धा कलर्स आहेत ना बच्ची, ते मी म्हणतोय. I am very impressed. Thank you Purple Monks, आम्ही तुमचं प्रमोशन केलं.
सो ऑफकोर्स ते इकडचे.
त्याला कळलं नसेल मराठीत बोललोय, बट ठीक आहे.
सो हे होते आमच्या टॅटूच्या मागची आयडिया. मला तर माझं टॅटू खूप कूल वाटतं. फक्त हा वेवला मी वेवच बनवेल, वेवच बनवणार आहे मी ह्याच्यावरती, पण ती विजिबल असेल अशी वेव मला बनवायची आहे.
आणि भविष्यात मी काढला तर काढेल टॅटू.
मला काहीच तुझ्याकडनं शून्य अपेक्षा आहे.
अगं मी तुझं म्हणतच नाही, मी माझं स्वतःचा काढ.
मी टिळ्याच्या आधी काढलाय, टिळा झाला, 1 वर्षांनी साखरपुडा झाला, 6 महिन्यांनी लग्न झालं, लग्न होऊन 6 महिने झाले, पण
मला टॅटू काढायला नाही आवडत, तर मी तर काय करू शकतो?
I don't care man, I don't care. Okay, so now moving on.
हां,
So आता ह्याच्यानंतर मी प्रँक व्हिडिओ टाकणार आहे, बट मी तुम्हाला सांगते काय सीन आहे, because तुम्ही सगळ्यांनी इतकं कॉमेंट केलं की प्रँक करा, प्रँक करा. आता आम्ही दोघं सतर्क असतो की हा माझ्यासोबत प्रँक करू शकतो, तो माझ्यासोबत प्रँक, तर तो होत नाहीये आमच्याकडनं प्रँक.
तर होत नाहीच राईट.
पण मी ना आमची मस्ती ही व्हिडिओ आमचं चॅनल चालू होण्याच्या आधीपासून आम्ही ही मस्ती करतोय, आमच्यामध्ये आहे तो बॉन्ड.
येस.
सो जेव्हा आम्ही नवीन नवीन शिफ्ट झालो होतो बँगलोरला आमच्या पहिल्या घरी, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. सो सीन असा होता, तेव्हा मी दुसरीकडे होते कामाला आणि तिथं वर्क फ्रॉम होम वगैरे असं काही कॉन्सेप्ट नव्हता.
हां हां
सो Chaitanya ना जिमला गेलेला होता, तो दुपारचा जिमला जायचा आणि आमच्याकडे दोघांचं लोकेशन आहे फाइंड माय वरती फॉर सेफ्टी रिझन्स.
हां हां इथं बँगलोरमध्ये लागतंच.
आणि मला ना बँगलोरमध्ये आणि लागतंच ते.
हा, आणि ठेवा तुम्ही.
तर मी काय झालं, मी ऑफिसमधनं त्या दिवशी हाफ डे घेऊन येणार होते because मला बरं नव्हतं वाटत.
हां,
मी म्हणलं की मी माझ्या घरी न जाता मी ह्याच्या घरी जाते, कारण चावी पण होती माझ्याकडे ऑब्व्हियसली.
तुझ्या घरी
तर मग मी घरी आले आणि बघितलं तर हा नव्हता.
ऑब्व्हियसली.
मी म्हणलं अभि मौका है मेरे पास.
मौके पे चौका.
मी आणि ऑलरेडी ह्याने अंधार वगैरे करून ठेवला होता घरामध्ये जेव्हा हा जिमला गेला होता.
अंधार काय बच्ची, आता घराच्या बाहेर जातात, लाईटी बिटी बंदच करून जातो ना.
हा म्हणजे सगळा अंधारच होता. आणि मी काय केलं, ह्याच्या बेडरूमच्या दरवाजाच्या मागे जाऊन लपले. आता ह्याला असं वाटतंय ही आहे कामाला, आली तरी ही तिच्या घरी जाईल, माझ्या घरी काय येणार आहे.
हां,
आणि मी फुल मागं लपून बसले आणि मग हा व्हिडिओ.
व्हिडिओ बघा.
हे कसलं माझं तोंडबीट बघितलं बच्चे, कसलं डेंजर झालेलं बच्चे.
ह्याला म्हणतात रिअल प्रँक. चैतन्याने मला हे करायचं पाहिलं तर आम्ही अशी होते,
मी खूप वेळा ट्राय केलं हिला घाबरवायचं, पण नाही झालं. आता लास्ट तुम्ही प्रँक बघितला असेल, मी वैष्णवीला प्रँक केला, पण काय फेल झालं ना बच्ची तो. I think तू असं असं केलं.
कारण मी as a girl I am always सतर्क. काय होतं ना, मुलींना एवढी सवय झालेली असते की कोण कुठूनही येऊ शकतो, सो आम्ही नेहमी सतर्क असतो की कोण येतंय का, काय येतंय का.
आमचा जुना मी केलेला ह्याच्यावर फेल प्रँक पण बघा तुम्ही इथं लावलेला असेल.
हा कुठेतरी लावू आम्ही, फेल झाला ह्याचा प्रँक. पण मी ह्याच्यावरती खूप आधी प्रँक केला होता, जो सक्सेस झाला आणि तो असा झाला.
एकच प्रँक सक्सेस झाला आतापर्यंत.
मी तर खूप खुश आहे भाई, मी तर खूप. तुझं काय तू चैतन्य लिटरली त्याला धडधड धडधड झाली होती, तो 2 मिनिटं बसला पण होता. आणि तो व्हिडिओ बघून माझे पप्पा माझ्यावर खूप चिडले होते की तुम्ही काय घरामध्ये मस्ती करताय, एकामेकांचा जीव घेणार आहे का तुम्ही? खूप चिडाचिडी झाली होती माझ्यावरती. पण all I wanted was a reaction आणि मला मस्त भेटली होती. तेव्हा काय आमचं असं चॅनल नव्हतं किंवा आम्ही असे कुठेही हा व्हिडिओ टाकलेलाही नव्हता. सो हा पहिल्यांदा तुम्हीच बघताय डायरेक्टली.
येस,
सो असा होता आमचा प्रँक.
प्रँक आणि tattoo story
कसा वाटला आम्हाला सांगा. आणि सारखं सारखं प्रँक प्रँक करू नका.
कॉमेंट्समध्ये.
काय होतं ना, मग ह्याला कळतं की अरे कधी आता माझ्यावर प्रँक होऊ शकतं, मलाही कळतं.
ओ असं आहे का?
सो आम्ही जरा सतर्क राहतो. सो थोडं बिल्डअप करू द्या यार आम्हाला प्लीज. आता ह्याला खूप कळतं, नाही तर ह्याला लगेच डाऊट येतो मी काय करायला गेले तर.
येस येस
पण करेल काय तर मी खतरनाक प्रँक, डायरेक्ट रडायलाच पाहिजेस तू.
बच्चे पण हे बघ, हे बघ, आत्ता आपण कॅमेरावरती हे घेऊया, ठीक आहे. काही आपण एकमेकांवर प्रँक केला तर चिडायचं नाही त्या प्रँक नंतर, ठीक आहे की?
हा मी नाही चिडणार.
हां ठीक आहे, बघा कॅमेरावर बोलले
तो ते वाला करायचं का, ते तिखट नूडल्सवाला
म्हणजे ते प्रँक नाही, ते चॅलेंज आहे.
प्रँक नाही, ते चॅलेंज करायचं का?
नको, लास्ट टाइम केलं होतं तर तुम्हाला खूप वाईट बोलले.
अगेन जेव्हा आम्ही युट्यूब वगैरेवर नव्हतो आम्ही असंच करायचो आणि आम्ही ते तिखट नूडल खाल्ले होते आणि मी खूप भडकले होते चैतन्यावरती, कारण त्याने मला पाणी दिलं नाही आणि मी म्हटलं की तू किती इनह्युमेन आहेस, तू माणूस घाणी आहेस, तू मला पाणी पण देत नाही.
हे चॅलेंज करायचं तर करायचं आणि त्याच्यात लगेच पाणी पण मागायचं आणि काय ही फालतूगिरी मला नाही.
आणि
मग तिथून पुढे मी ठरवलं हिच्यावर मी नाही करणार असलं काय.
पण ना बघू,
खेळायचं तर खेळायचं आणि त्यात परत शिव्या पण घालायच्या, कशाला खेळायचं मग, खेळायचंच कशाला मग. पण आता कॅमेरावर ही बोलली ना की नाही आता काय करणार बघू.
चालेल. So I think this was it for today's video.
That is yes
I hope जे तुम्हाला टॅटू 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 तुम्ही करत होता ते झालं आणि प्रँकचं झालेलं आहे. अजून काही सजेशन्स असतील तर सांगा, प्रँक सोडून आम्ही ते करू. अजून काही चॅलेंजेस असेल फनी तर सांगा मला कॉमेंटमध्ये, आम्ही ते करू तुमच्यासाठी.
yes yes,
I think and that is it. Like, share and
that subscribe.